रोपं ठेवली आहेत टपामध्ये आणि तो टप घेऊन जाऊया, कारण रोपं न्यायला पण बरी पडतील. थोडी ran bhaji काढतोय आणि ही ran bhaji आहे कुरडू, कुरडू म्हटलं जातं या भाजीला, कुरडूची भाजी आहे. नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyam yt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपला सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, मी काही काजूच्या बिया रुजत घातल्या होत्या जे जवळपास मेमध्ये, आणि त्या सुंदर प्रकारे रुजल्या आहेत आणि आता त्या रुजलेल्या रोपांना आता आपल्याला जमिनीत लावायचं आहे, म्हणजे थोडक्यात काजूच्या रोपांची आता लागवड करायची. चला तर मग आता जाऊया आपण आणि काजूच्या रोपांची लागवड करूया. ही आहेत ती रोपं, जवळपास मी सात ते आठ बिया घातल्या होत्या रुजत, त्यातल्या पाचच सुंदर प्रकारे उगवल्या आणि काही वेस्टेज गेल्या, म्हणजे रुजून तर आल्या होत्या पण त्या वाढल्या नाहीत. उदाहरणार्थ हे बघा, रुजून तर आलं होतं, याच्यातनं बाहेर यायचं होतं, पण ते नंतर पाऊस चालू झाल्यामुळे कदाचित ऊन नसल्यामुळे ते वरती रुजून नाही आलं. अशी काहीशी रोपं खराब झाली आणि ही रोपं सुंदर प्रकारे आता रुजली आहेत. त्यांना हे बघा दिसतात का, मुळं पण आली आहेत व्यवस्थित. चला तर आता जाऊया आणि त्यांची लागवड करूया. रोपं ठेवली आहेत टपामध्ये आणि तो टप घेऊन जाऊया, कारण रोपं न्यायला पण बरी पडतील. आणि हे घेतले पार आहे खड्डा खणायला. चला तर मग. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत आमच्या जमिनीच्या एका कोपऱ्यामध्ये, ज्याचं नाव आहे कुपित्रा. कुपित्रा म्हणण्याचं, या जागेला कुपित्रा असण्याचं नाव ते ह्या अशा दगडांमुळे पडलेलं आहे. अशी पांढरी पांढ अशी ही पांढरी पांढरी स्फटिक आहेत, अत्यंत तीक्ष्ण असतात ही दगड कुपित्राचे. आणि आपल्यावर आलेला आपला डिग्या, डिग्या भाय. चला तर आता ह्या जागेमध्ये झाडं लावायला घेऊया.
आणि ही आहे राख. राख टाकण्याचं कारण एवढंच आहे की जे जीवजंतू असतात, कीड लागते, ती राख टाकल्यामुळे लागत नाही. झा मंडळी आता झाडं बिडं आपले व्यवस्थितपणे लावून झालेले आहेत. मला दाखवतो आता कशी लावलेत आपण. हे बघा, ती झाडं लावून बाजूने दगड बिगड लावून ठेवलेत, ज्याच्यामुळे काय होईल, जर एखादी गुरं बिरं जर चरायला जरी आले ना, ते त्याच्यावर शक्यतो पाय पडणार नाही. बाजूने काहीतरी लावायला लागेलच. मंडळी आता मी आलेलो आहे माझ्या बहिणीच्या सासरवाडीला सडऱ्यामध्ये, कारण आता उद्याची माझी गाडी आहे आणि उद्या मी मुंबईला निघणार आहे जायला. तर मुंबईला जायच्या आधी आता गावच्या रानभाज्या तरी रानभाज्याची तरी चव घेऊया थोडीशी.
आणि ही आहे घराची मागची साईड. या इथे हळद लावलेली आहे, करांद्याचे वेल आहेत
तुका सांगले खाची
आणि पाऊस चालू झाल्यामुळे झाडाला भरणी वगैरे द्यायचं काम चालू आहे आता. ही काजूची झाडं लावलेली आहेत. हम्म, काय गवळण चालता.
आई कुठची ग भाजी?
ही बघ, कुठे नको, अशी मोठ अशी मोठ हातात माती ना.
तर आपल्या इथे आता आपण थोडी ranbhaji काढतोय आणि ही ranbhaji आहे कुरडू, कुरडू म्हटलं जातं या भाजीला.
कुरडू कुरडू
खूप
कुरडूची भाजी आहे.
कुळा ना कुपळाची काय होते, रान काढून टाकू नंतर.
आई डोकरीत ठेवून.
ती नाही, ती नाही घ्यायची, हे बघ अशी ही वाली.
ही बघ ही बघ ही बघ बाळा, ही अशी
कवळी कवळी काढायची वरची.
वरचीच मोडायची बघ, ही बघ अशी.
हे बघ.
हम्म.
आई डोकरीत टाका.
हम्म, ही मोड.
डोकरीत टाकते मी.
हम्म. पप्पा बाबा काय
बाबा आहे टॉयलेटला अजून.
तू आज पाय देऊ नको तिकडे, तिकडे इकडे त्या काकांकडे जाऊ तिकडे.
हम्म.
ते काका बघ रानात पाय देऊ नको तिकडे जा, त्या काकांकडे काकांकडे जा.
काय यार.
यार काय यार,
पावसाळ्यात उगवणारी ही सगळी ranbhaji आहे आणि ही पौष्टिक असते. ऋतूप्रमाणे येणारी फळं आणि ऋतूप्रमाणे येणाऱ्या भाज्या नेहमी खाव्या.
नको नको तुला नाही जमणार बाबा.
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या भाज्यांना कोणत्याही प्रकारचं खत नाही, केमिकल नाही. आणि खत जर भेटत असेल तर ते नैसर्गिक खत असतं.
हे बघ टाक.
त्यामुळे ह्या भाज्या जास्तीत जास्त खाल्ल्या पाहिजेत आणि ह्या पौष्टिक देखील असतात.
हम्म. मी दोनदा खाल्ले,
हे बघा, ही कुरडूची भाजी आहे.
मी येणार ना.
दोनच टाका होती दोन, ती मी पेरलं ह्या फुला.
तसंच पावसाळ्यामध्ये ना आता कुरडूची भाजी आहे म्हणा, टाकळा म्हणा, तुळशीची असते, भारंग असते, कुड्याच्या शेंगा असतात आणि अशा भरपूर साऱ्या वेगवेगळ्या भाज्या पावसात येतात आणि त्या सगळ्या पोषक असतात. आणि ह्या सगळ्या रानात उगवणाऱ्या भाज्या आहेत.
मोडून काढायची मोडून बस.
हम्म.
अनिल होय, अनिल गेलो का होय
हा चतुर्थीला, चतुर्थीच बघूया.
गणपतीला गणपतीला गणपती
ते हातातलं ठेव
काय
तू काठी घे.
चालेल.
अरे रे खासाव कसा खांदी बिंदी मोडून. हा कडेचा घे वर, कडेचा वरून घे.
आणि ह्या सगळ्या सरकारी काजी आहेत.
हम्म.
हम्म.
त्यांच्याकडे बोलू नको, ते बोलतात त्यांच्या.
हा, होय, होय.
टोकरीवाली आली
वर वर रान काढायला पाहिजे.
आली आहे,
कसं
रान काय नाही, त्याका वर टाकायचं.
आली है,
पावसातून भर घालणं जरुरी आहे,
आली है,
हळू जाऊ नको, ह्या चांगला
कारण त्यामुळे रोपांची व्यवस्थित अशी वाढ होणार.
आली है.
हे ना तिसऱ्या वर्षी, हे गेल्या वर्षी लावली ना, एक वर्षाचं दोन वर्षाचं, मग तिसऱ्या वर्षी धरणार लावल्यापासून. सात होय ना रे बाळा, तुझे धरले हो?
हम्म. चालू धरणार ह्यो काय
आई काठी कुठे आहे?
धरणार
एवढी सारी आता आपल्याला कुरडूची भाजी भेटली
बाळा, मला दोन नेऊ द्या तेव्हा तुमचे
आणि हे सगळं रान जे पावसात उगवतं ते काढणं पण जरुरी असतं, कारण त्याच्यातून काही सरपटणारे प्राणी पण येतात गावच्या साईडला.
पाल्या सुद्धा मग ते गिरी मोडून घे त्याच्यात.
ते का काहीतरी बांधू वय होता काठी लोंबकळता ती काज.
हो काठी बघ ही बघ
हां होय तो मार टोंबू.
बाळा, थांब थांब थांब, हे पिकावन थांब पिकावन.
हे जाते.
आणि हे बघा, हे आहेत सुरणाची झाडं. सुरण जो असतो ना, त्याची भाजी करतो आपण, त्याची ही झाडं आहेत. आता कुरडूची भाजी काढून झाली आणि कुरडूची भाजी काढून झाल्यानंतर आता टाकळ्याची भाजी काढायला आलो. आणि हे आहे पाठी जे दिसते तुम्हाला ते सडुऱ्यामधील रवळनाथाचं मंदिर आहे. आता हे दोघं फुल टाकळ्याची भाजी काढतायत. हा जो दिसतोय तो आहे टाकळा. आणि तुम्हाला माहिती नसेल तर एक सांगतो की जो हा जो टाकळा असतो तर ह्या टाकळा यांचा वापर कॉफी कॉफीमध्ये भेसळ करण्यासाठी होतो. आपण कोवळा कोवळाच काढायचा हा. हे ते भरपूर आहे टाकळा उगवलेला.
काय हे पेरलेलं आहे, हे तिकडे सर्व काढायचं आहे. हम्म. त्या त्यामध्ये ना तिकडे सर्व टाकलं, तो काढणार आणि लावणार. हे तिकडे नको अडचणी जॉब येतो.
इथे तर त्याच्यापेक्षा पण जास्त आहे.
असं दे काढ.
हा काय हा सगळा टाकळाच लागला इथे.
मोठं आहे ना ते मस्त कवळे. हा कवळं
तिथपर्यंत आहे.
वरच्या वरची पानं तोडून घ्यायची.
कवळं आहे आणि तो कवळा आहे तिकडचा.
नंतर कट करायचं.
हा कवळा चांगला लागतो.
हा पण कवळाचा.
असं धरायचं, असं तोडायचं,
हे घे,
ते नाही काढायचं, ते जुनं आहे ते.
हे घे. अरे थोडं तिथं हे बघा.
तर मंडळी आता रानभाजी जेवढी भेटली तेवढी काढली. आता त्याच्यामध्ये आपण कुरडूची भाजी काढली आणि पाकळ्याची काढली. आता सगळी भाजी वगैरे गोळा करून झाल्यानंतर आता आम्ही निघालो आता पुन्हा घराकडे, कारण उद्या निघायचं आहे मुंबईला जाण्यासाठी. तर मंडळी आता आपण फायनली ट्रेनमध्ये बसलो आहे. फायनली घरी पोचलेलो आता आणि मुंबईत आल्या आल्या पावसाने स्वागत देखील केलं. तर मंडळी तुम्हाला एकंदरीत आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट जरूर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील जर व्हिडिओ पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.